मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे मध्य रेल्वेची सेवा विस्कळीत झाली असून ठाणे CST railway सेवा तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतला होता. ठाणे स्थानकात अडकलेल्या खोपोली, कर्जत, कसारा, कल्याण भागातील प्रवाशांसाठी विशेष शटल सेवा रेल्वे प्रशासनाने सुरू ठेवल्यात. लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांनी प्रवास करणारे प्रवासी देखील ठाणे स्थानकात रेल्वे गाडीच्या प्रतीक्षेत असल्याचे चित्र होते. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका मध्य रेल्वे मार्गाला बसलाय. मुंबई उपनगरात ठिकठिकाणी पावसामुळे रुळावर पाणी साचल्याने रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. त्यामुळे ठाणे ते CST या महत्त्वाच्या मार्गावरील रेल्वे सेवा तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे ठाणे, मुलुंड, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, कुर्ला तसेच मुंबईच्या इतर महत्त्वाच्या स्थानकांवर प्रवाशांची प्रचंड गर्दी उसळली होती. मुसळधार पावसामुळे शासकीय कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली, परंतु अनेक खाजगी कंपन्यांची कार्यालये सुरू होती. कामानिमित्ताने मुंबईच्या दिशेने निघालेल्या नोकरदाराला त्याचा परिणाम सहन करावा लागला. ठाणे CST railway सेवा तात्पुरती बंद झाल्याने अनेक नोकरदार ठाणे रेल्वे स्थानकात अडकून होते. दरम्यान या प्रवाशांसाठी ठाणे ते कर्जत, कसारा या विशेष शटल सेवा सुरू केल्या आहेत. मात्र या सेवा सुरळीत नसल्याने प्रवाशांची गैरसोय होत होती. ठाणे रेल्वे स्थानकात प्रवाशांच्या सुरक्षेसाठी RPF, लोहमार्ग पोलीस दलाचे जवान नागरिकांना गरज नसल्यास मुंबईत प्रवास करू नये अशा सूचना करत होते.